नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 2025 सुरू झालं. आता घरातून या वस्तूंना करा बाय बाय, घरात येईल दारिद्र्य. चला तर मग पाहूया अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या घरातून बाहेर काढल्या पाहिजेत. नाही काढल्या तर घरात दारिद्र्य नक्की येणार. 1. लवकरच नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. घरात आनंद टिकून राहावा म्हणून आणि नवीन वर्ष सुखाचं जावं यासाठी वास्तूनुसार काही वस्तू घरातून बाहेर काढणं गरजेचं आहे. या वस्तू कोणत्या ते जाणून घेऊयात. नवीन वर्ष सुरू होण्याआधीच घरातून सर्वात आधी सुकलेली ओळी आणि बेकार फुलं घरातून फेकून द्या. तसेच तडा गेलेली फुलदाणी घरात ठेवू नका. रोपांना सुख शांतीचं प्रतीक मानण्यात आलं आहे. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तुमच्या कपाटातील सर्व जुने कपडे बाहेर काढून ठेवा. वास्तुशास्त्रानुसार फाटलेले कपडे घरात ठेवल्याने घरात दारिद्र्य येते. 4. जर तुमच्या घरात बंद पडलेले घड्याळ असेल तर ते सुद्धा लगेच दुरुस्त करून घ्या. घड्याळाचा संबंध माणसाच्या नशिबाशी संबंधित आहे. वास्तुशास्त्रानुसार बंद पडलेलं घड्याळ घरात ठेवल्याने घरात तणावाचं वातावरण निर्माण होतं. 5. नवीन वर्ष सुरू होण्याआधीच घरातून तुटलेल्या काचा बाहेर काढा. जर तुमच्या घरात एखादं ग्लास किंवा तुटलेला आरसा असेल तर तो लगेच बाहेर काढा. वास्तुशास्त्रानुसार यामुळे घरात दारिद्र्य येते. नवीन वर्ष सुरू होण्याआधी घरात मोठं कपाट तुटलेलं सामान जर ठेवलं असेल तर ते लगेच बाहेर काढा. वाईट सामान घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. यासाठी नवीन वर्ष सुरू होण्याआधीच हे काम नक्की करा. नवीन वर्ष सुरू होऊन आता तर 4 ते 5 दिवस उलटून गेले, म्हणून आता तरी या वस्तू नक्की बाहेर काढा. अशा प्रकारे आज आपण पाहिलं 2025 हा साल सुरू झाला आहे. आता घरातून या वस्तूंना नक्की काढलं पाहिजे. नाही काढलं तर घरात दारिद्र्य येईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.